Hello parents, welcome channel.
हां, चला प्रिशू, आज आपण काय बघायचं आहे? हां, हे काय आहे?
गाजर.
आक
गाजर.
हे नीट सांग, काय बेटा?
काकडी.
Very good. हे काय आहे?
बटाटा.
त्यानंतर हे काय आहे?
मिरची.
हे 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 काय आहे?
अद्रक.
Very good. हे काय आहे?
कांदा.
त्यानंतर हे काय आहे?
गाजर.
हे काय आहे?
मिरची.
हे काय आहे?
टमाटर.
ओके. प्रिशू बेटा, हे काय आहे?
टमाटर. भेंडी.
भेंडी आहे. वाव. सोनू, आता हे तू काय खातेस?
काकडी खाते.
काकडी खाते. काकडीचा कलर कोणता असतो? काकडीचा कलर कोणता असतो?
पोपटी.
काकडीचा कलर कोणता असतो?
ग्रीन असतं.
ग्रीन असतो. ओके, चल सगळ्यांना बाय बोल.
Bye.
Thank you.
Thank you.
Subscribe my channel.
Subscribe and.